सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रात्री 10 वाजल्यानंतर विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली.
सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील प्रचाराची धामधूम आता थंडावली असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने कडक उपाययोजना लागू केल्या आहेत. रात्री 10 नंतर विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती सोलापूरचे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली आहे. निवडणूक प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर शांतता राखणे, कोणताही अनुचित प्रकार घडू न देणे तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेस प्राधान्य देणे या उद्देशाने ही कारवाई केली जाणार आहे. शहरात रात्री गस्त वाढवण्यात आली असून संवेदनशील भागांमध्ये विशेष पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नागरिकांनी विनाकारण घराबाहेर न पडता पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहनही उपायुक्त विजय कबाडे यांनी केले आहे.
प्रचार ठीक 5:30 वाजता सायंकाळी संपत आहे. त्यानंतर कुठल्याही उमेदवारास प्रचार करण्यास मनाई करण्यात आलेली आहे माननीय निवडणूक आयोगाकडून. या संदर्भात कोणत्याही पद्धतीने प्रचार सुरू राहणार नाही, उमेदवारांना प्रलोभन देण्यात येणार नाही किंवा मतदारांना प्रलोभन देण्यात येणार नाही किंवा त्यांना कुठल्याही पद्धतीने धमकावण्यात येणार नाही. याबद्दल सुपरविजन ठेवण्यासाठी विशेष पथके स्थापन करण्यात आलेली आहेत पोलीस स्टेशनमध्ये. त्याचबरोबर रात्री 10 नंतर फिरणाऱ्या, विनाकारण फिरणाऱ्या सर्वच नागरिकांवर कडक कारवाईचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कुणीही विनाकारण रात्री फिरू नये याबाबत या अगोदरच आयुक्तालयाकडून आपल्याला प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली होती. त्याचबरोबर या कालावधीमध्ये आता मतदान संपेपर्यंत सोलापूर महापालिका हद्दीत न राहणाऱ्या व्यक्ती मिळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. कुणीही विनाकारण सोलापूर शहरामध्ये थांबू नये अथवा सोलापूर शहरामध्ये राहू नये याबाबत दक्षता घेण्यासंदर्भातले सुद्धा आदेश माननीय पोलीस आयुक्त सरांकडून सर्वांना देण्यात आलेले आहेत. पोलीस स्टेशन स्तरावर याची कडक अंमलबजावणी करण्यात येणार आहे.
नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.